भाजपकडेच राहील, काय सांगाल?
आपल्याला माहीत आहे की गेली वर्षानुवर्ष या भागामध्ये आमदार गणपत शेठ गायकवाड हे काम करतात, सातत्याने निवडून येत आहेत. आपला माणूस असंच त्यांना संबोधलं जातं. त्यामुळे या भागातील कार्यकर्त्यांना स्वाभाविकपणे आज ते बैठकीलाही होते. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा जी आहे आमदार म्हणून ते आहेत. आताही आपण पाहिलं असेल की महायुतीला विधान परिषदेमध्ये मतदान ज्यावेळेला आवश्यक होतं, कोर्टाच्या आदेशाने ते मतदानासाठी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी आले होते. त्यामुळे ही जागा जी आहे ती महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आता सद्यस्थितीत आमदार या ठिकाणी आहेत. संघटनात्मक ताकदही या भागांमध्ये भारतीय जनता पार्टीची अतिशय चांगली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असणं गरजेचं आहे. त्यांनी विचारलं की जागा कोण लढेल, त्यामुळे आता तर आमदार भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे भारतीय जनता पार्टी हा प्रथम दावा हा या सीटवरती हा आहेच. जसं डोंबिवलीमध्ये मी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आमदार आहे, पण त्याही ठिकाणी बरेच जण इच्छुक आहेत. तर स्वाभाविकपणे इच्छुक असणं हे काही चूक नाही, परंतु त्या त्या पक्षाने दावा करणं हे पण योग्यच आहे. कार्यकर्त्यांनी तसंच राहिलं तर स्पोर्ट्समॅन स्पिरिट. मी तेच म्हटलं आपल्याला, प्रत्येकाने काय करावं, त्यांच्या पक्षाने काय करावं, प्रत्येक कार्यकर्त्यांनी नेत्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण भारतीय जनता पार्टी एक वेगळी पक्ष आहे, वेगळी कार्यकर्ता आहे, वेगळी वेगळी आयडेंटिटी आहे आम्हाला. त्यामुळे आम्हाला आमच्या पक्ष कार्यकारिणी, पक्षश्रेष्ठी जे सांगतात त्याप्रमाणेच आम्ही सगळीजणं काम करत असतो. आमचे पक्षश्रेष्ठी जसं सांगतील त्या पद्धतीने आम्ही काम करू, यात काहीच आहे.